नमस्कार. आकाश घरातून ऑफिसमध्ये जायला निघालेला असतो. त्याच दरम्यान आकाशला एका ठिकाणी एक व्यक्ती आपल्याकडे पाहत असल्याचं जाणवतं आणि आकाश कन्फ्यूज होतो. आकाश स्वतःशी बोलत असतो, हा असा माझ्याकडे टक लावून का पाहतोय? याला माझ्याशी काही बोलायचं आहे का? असा विचार करत आकाश त्याच्याजवळ जातो आणि तेवढ्यात तो व्यक्ती म्हणत असतो, तुम्ही आकाश महाजन ना? त्यावर आकाश म्हणत असतो, हो. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, बरं झालं तुम्ही माझ्याकडे आलात, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, काय बोलायचं आहे आणि मी तुम्हाला ओळखत नाही. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मला तुम्ही ओळखा याची गरजसुद्धा नाही आहे, तुमचंच महत्त्वाचं काम आहे आणि मला तुम्ही तुमचा हितचिंतक समजा. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, बोला काय बोलायचं आहे. आणि मग त्या व्यक्तीने सांकेतिक भाषेमध्ये आकाशला जे काही सांगितलेलं असतं ते ऐकल्यावर तर आकाश स्वतःशी बोलत असतो, या व्यक्तीच्या सांगण्यावर कसा काय विश्वास ठेवू मी? कशावर ना हा खोटं बोलत नसेल, मला या व्यक्तीची पूर्ण पडताळणी करावी लागेल, असा आकाश स्वतःशी बोलत असतो. आणि तेवढ्यात तो व्यक्ती म्हणत असतो, हे बघा मिस्टर महाजन, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटं बोलतोय, पण लक्षात ठेवा मी खोटं बोलत नाही आहे, तर मी खरं खरं सांगतोय. तुम्ही जर आता माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं ना तर उद्या तुम्हाला याचा खूप मोठा पश्चाताप करावा लागेल. आता मात्र तो व्यक्ती तिथून निघून जातो आणि आकाश खूपच कन्फ्यूज झालेला असतो. अशातच आता तो ऑफिसला न जाता थेट घरी आलेला असतो. भूमी त्याला विचारत असते, काय रे आकाश, ऑफिसवरनं आज लवकर घरी आलास तू? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी ॲक्च्युली मी ऑफिसला गेलोच नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, का असं का केलंस तू? त्यावर आकाशने घडलेला सगळा प्रकार भूमीला सांगताच भूमी म्हणत असते, आकाश, जे तुला मी इतके दिवस सांगत होते ते तुला शेवटी एखाद्या बाहेरच्या व्यक्तीने सांगितलं, त्यावेळेला तू कन्फ्यूज होतोयस का? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, भूमी याचा अर्थ तू मला जे काही सांगत होतेस ते अगदी योग्य आहे तर. आणि अशातच आता शेवटी आकाशला भूमी म्हणत असते, आत्ताच्या आता काय तो निर्णय घे. आणि लगेचच आता आकाश म्हणत असतो, हो भूमी अगदी बरोबर बोलतेस तू. आणि लगेचच आकाशने आता थेट गायकवाड सरांना फोन करून एका ठिकाणी बोलावलेलं असतं. तिथे आकाश आणि भूमीसुद्धा जायला निघतात. इकडे रागिणी स्वतःशी बोलत असते, आकाश आणि भूमी अचानकपणे कुठे जायला निघाले असतील, यांचा माझ्या विरोधात काहीतरी डाव नसेल ना? आता रागिणीच्या मनात एकच भीती खदखदत असते, ती म्हणजे आकाश आणि भूमी बहुतेक मला कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असतील.
आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आकाश, भूमी, गायकवाड सर एकत्र बसतात आणि त्यावेळेला आकाशला शेवटी गायकवाड सर म्हणत असतात, काय मिस्टर महाजन, अचानकपणे मला इथे बोलवण्याचं काय नियोजन आहे? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, गायकवाड सर, जे तुम्हाला मी इतके दिवस सांगत होते ते शेवटी आकाशला आज जाऊन पटतंय. एका व्यक्तीने आकाशला आज कामावर जाताना अडवलं आणि तिथे सगळं काही सांगितलं, त्यामुळे आकाश कन्फ्यूज झाला. आणि अशातच आता शेवटी गायकवाड सरांनी आकाशला म्हटलेलं असतं, मिस्टर महाजन, काय ते रितसर सांगाल का? मग महाजन म्हणजेच आकाश याने गायकवाड सरांना सगळं काही सविस्तर सांगितल्यानंतर गायकवाड सर म्हणत असतात, आता तर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. मी त्या रागिणी पटवर्धनला डायरेक्ट उचलतो, तिला चांगलं रिमांडमध्ये घेतो, तिच्याकडनं सत्य काय ते वधवूनच घेतो. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, हरकत नाही, कारण एवढं सगळं जर माझ्यासमोर असेल तर मी मात्र आता मागे हटू शकत नाही. आणि अशातच आता अचानकपणे गायकवाड सरांनी आपल्या पोलिसांना रागिणीला उचलायला थेट महाजनांच्या बंगल्यावर पाठवलेलं असतं. आणि तिथे आलेल्या पोलिसांना पाहून रागिणी हादरते. ती लगेचच बोलू लागते, मला अटक करायला आलात तुम्ही, पण कोणत्या गुन्ह्याखाली? त्यावर लगेचच आता तिथे आलेले पोलीस म्हणत असतात, कोणत्या गुन्ह्याखाली अटक करायला आलो आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर पोलीस स्टेशनला यावं लागेल. असं म्हणत त्यांनी आता रागिणीच्या हातात घातलेल्या बेड्या आणि तिला खेचत फरफडत तिथून थेट आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. अचानकपणे आकाश, भूमी आणि गायकवाड सर तिथे उपस्थित असल्यामुळे रागिणी स्वतःशी बोलत असते, म्हणजे या दोघांना सकाळी बाहेर जाताना पाहिलं ते अगदी माझ्या मनातली शंका खरी ठरली. या दोघांनी मला अडकवलंय. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश, भूमी, तुम्ही माझ्या विरोधात जे काही वागताय ना ते चुकीचं आहे. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, रागिणी पटवर्धन, हा माणूस दिसतोय का कोपऱ्यात बसलेला? या माणसाने तुझ्या विरोधात साक्ष दिली आहे की तूच आतापर्यंत अनेक षडयंत्र रचली आहेस आकाश आणि भूमीविरोधात. त्यावर लगेचच आता गायकवाड सरांनी दाखवलेल्या त्या माणसाकडे पाहत रागिणी स्वतःशी बोलत असते, हा नालायक कुठे सापडला या लोकांना? आणि अशातच आता तो व्यक्ती रागिणीसमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, मॅडम मला माफ करा, मी तरी काय करू, पोलिसांनी अचानक मला उचललं आणि मला बदडून बदडून माझ्याकडनं सत्य उलगडून घेतलं. त्यावर मात्र रागिणीच्या विरोधात साक्ष दिलेल्या त्या व्यक्तीला पोलिसांनी म्हटलेलं असतं, चल आता तुझी रवानगी थेट तुरुंगात. आणि अशातच आता त्याला तुरुंगात टाकत शेवटी रागिणीलाही आता पोलिसांनी चांगलं टायरमधून घालून फटकवण्याचं ठरवलेलं असतं. त्यावेळेला रागिणी म्हणत असते, असं काही करू नका, मी माझा गुन्हा कबूल करते. आणि त्याच वेळेला आता भूमी म्हणत असते, आत्या लाज वाटली नाही तुला? इतके दिवस तू आमच्या विरोधात षडयंत्र करत होतेस आणि आता तुझं शेवटचं षडयंत्र काय होतं तर आमच्या मुलीला उचलायचं आणि तिला कायमस्वरूपी आमच्यापासून लांब करायचं. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी असं काही करायचं नव्हतं मला. त्यावर लगेचच आता मानसी म्हणत असते, आई, खोटं बोलू नका तुम्ही, मी सगळं काही ताईला सांगितलंय. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी रागिणीला आता शेवटी तुरुंगातच राहावं लागणार आहे. हे चित्र जेव्हा स्पष्ट झालेलं असतं त्यानंतर रागिणीची धावपळ होते आणि रागिणी म्हणत असते, आकाश प्लीज मला वाचव, मला सोडव आकाश, मी खरंच यापुढे कोणताही गुन्हा अजिबात करू इच्छित नाही आणि मला यापुढे खूप आनंदात राहायचं आहे. त्यावर इन्स्पेक्टर गायकवाड म्हणत असतात, रागिणी पटवर्धन, ते आता शक्य नाही आहे, तुला तुझ्या कर्माची शिक्षा मिळणारच. आणि लगेचच आता रागिणीला तुरुंगात कोंबून शेवटी आकाश आणि भूमीला इन्स्पेक्टर म्हणत असतात, यापुढे या बाईला आपण कोणत्याही परिस्थितीत बेल न मिळता याचाच प्रयत्न करावा लागेल. आणि लगेचच आता बलदेवलाही तिथे आणण्यात आलेलं असतं आणि बलदेवमुळे बरेचसे रागिणीचे गुन्हे बाहेर आलेले असतात. त्यामुळे आता भूमी थेट बलदेवला हात जोडून म्हणत असते, thank you so much Baldev, खरंच आज जर तुम्ही या ठिकाणी नसतात तर आम्हाला या बाईला तिच्या कर्माची शिक्षा देण्यासाठी काहीतरी वेगळाच प्रयत्न करावा लागला असता आणि कदाचित तो प्रयत्न करण्यात किती वेळ गेला असता हे सांगता येत नाही. त्यावर बलदेव म्हणत असतो, माझ्यामुळे जर काही चांगलं घडलं असेल तर खरंच मला त्याचा खूपच अभिमान आहे, पण या रागिणी पटवर्धनला होत असतो जेलमधून बाहेर येऊ देऊ नका, कारण मी तिला खूप जवळनं ओळखलं आहे, ती खूपच फालतू बाई आहे, म्हणजे अशी बाई आहे की ती कधीही काही करू शकते, कोणाचाही जीव घेऊ शकते. अशा बाईला समाजात निर्गुणपणे सोडणं खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. आणि अशातच आता भूमीने शेवटी बलदेवला एक हे दिलेली असते की काळजी करू नकोस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रागिणीला तुरुंगात टाकल्यानंतर रागिणी खरंच तुरुंगात राहू शकते का, का तुरुंग भेदून ती बाहेर येईल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.